Rohini's किचनमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कोथिंबीर वडीची रस्सा भाजी. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य. ही आहे एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे मी. कोथिंबीर बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यातील सगळं पाणी काढून कोरडी करून घेतलेली आहे. हे आहे अर्धी वाटी बेसनचं पीठ. हे मी अर्धी वाटी बेसनचं पीठ जे घेतलेलं आहे ते एवढीच एक वाटी मी ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे आहे ओल्या नारळाचे तुकडे, लसूण, आलं. आलं आणि लसूण थोडंसं जास्त घेतलेलं आहे मी, कारण त्याच्यामुळे भाजीला खूप अशी छान टेस्ट लागते. हे आहे मोठा एक कांदा उभा चिरून घेतलेला, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आणि थोडीशी कोथिंबीर. हे आहे लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीपुरतं टाकण्यासाठी मीठ. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण भाजीसाठी लागणारा मसाला जो आहे तो मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण हे ओलं नारळाचे तुकडे, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे जे सगळं आहे हे आपण आधी छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. इकडे पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण आता घालूया कांदा. कांदा तेलामध्ये छान भाजत आला की त्याच्यामध्ये आपण ओल्या नारळाचे तुकडे, आलं लसूण जे आहे ते टाकणार आहोत. हे सगळं गुलाबी रंगावर असं छान भाजून घ्यायचं. हे आपलं छान भाजून झालंय. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे आपण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर आणि टोमॅटो हे घालून हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. याचा छान मसाला तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला आपला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर वडीचं पीठ तयार करूया. वडी करण्यासाठी कोथिंबीर आपण छान बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता टाकूया धने जिरे पावडर, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ.
हे सगळं घालून याच्यामध्ये आता हे बेसनचं पीठ आहे, ते बेसनचं पीठ घालायचं आहे. याच्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि भजीला जितकं पीठ पातळ करतो तितकं पीठ हे पातळ करायचं नाहीये. कोथिंबीर वडी करताना आपण जेवढं पीठ घट्ट करतो तेवढं घट्ट पीठ हे करायचं आहे. म्हणजे हे पहा, हे पीठ असं इतकं घट्ट असलं पाहिजे. हे पीठ असं इतकं घट्ट करायचं आहे, भज्याप्रमाणे पीठ पातळ करायचं नाहीये. पीठ इतकं जर घट्ट केलं तर याची वडी रशामध्ये खूप छान आणि मस्त शिजते आणि लागतेही छान. हे पीठ आपलं छान घट्ट झालंय. हे पहा, हे असं छान घट्ट झालंय. याच्या आपण आता वड्या करून घेऊया. हे पीठ असं थोडंसं घ्यायचंय आणि त्याची अशी छान वडी करायची आहे. गोल करा, चौकोनी करा, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये करा. ही अशी वडी करून घ्यायची आहे. ही झाली आपली एक वडी तयार. आता आपण दुसरी वडी करूया. तुम्हाला जेवढ्या हव्यात तेवढ्या वड्या करायच्या तुम्ही. हे मी थोडीशीच भाजी करणार आहे, त्याच्यामुळे मी हे वडे थोडेच करणार आहे. तुम्हाला जर भाजी जास्त करायची असेल तर तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण वाढवायचं आहे. ही झाली आपली दुसरी वडी. हे वडे माझे पूर्ण तयार करून झालेले आहेत. आता आपण या वड्यांसाठी जो लागणारा रस्सा आहे तो रस्सा करूया. त्याच्यासाठी मी इकडे गॅसवरती पॅन ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये घालूया वाटलेला जो मसाला आहे मिक्सरमध्ये तो मसाला. हा मसाला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपला तेलामध्ये छान परतून झालाय, छान भाजून घेतलाय आपण तो. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे गरम मसाला. ही गरम मसाल्याची पावडर टाकलेली आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर भाजी तुम्हाला जेवढी तिखट हवी आहे तेवढ्या प्रमाणात घाला. हे सगळं टाकून हे छान असं परतून घ्यायचंय. हा मसाला तेलामध्ये छान सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. हा आपला मसाला तेलामध्ये छान परतून झालाय, मसाला छान भाजला गेलाय. आता आपण त्याच्यामध्ये घालूया एक ग्लास पाणी.
पाणी एकच ग्लास घातलेला आहे मी. तुम्हाला जर भाजी जास्त करायची असेल तर जे साहित्य मी दिलेले आहे त्या सर्व साहित्यांचं प्रमाण वाढवून तुम्ही भाजी जास्त करू शकता. याच्यामध्ये मी आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. याला आता छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि आता त्याच्यामध्ये आपण जे तयार करून घेतलेले वडे आहेत ते वडे सोडूया. सगळे वडे आता मी या रशामध्ये सोडलेले आहेत. गॅस एकदम स्लो करायचा आहे आता आणि त्याच्यावरती एक पाच मिनिटं झाकण ठेवून हे वडे त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटं झालेली आहेत. याच्यावरचं आता मी झाकण काढून घेते. हे वडे आपले छान शिजले. पाच मिनिटापेक्षा जास्त हे वडे या रशामध्ये शिजवायचे नाहीये, नाहीतर वडे जास्त शिजले तर मग वडे ह्या रशामध्ये असे विरघळतील आणि मग भाजीला अशी मस्त टेस्ट लागणार नाही. त्याच्यामुळे भाजी फक्त वडे घालून पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. ही भाजी आपली तयार झालेली आहे. ती मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. ही झाली आपली कोथिंबीर वडीची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार. खूप छान, खूप मस्त आणि एकदम टेस्टी अशी लागते ही आणि पोळीबरोबर सुद्धा खूप छान लागते, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तेव्हा नक्की ट्राय करा तुम्ही माझी ही रेसिपी. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा. तसेच फेसबुकवरती माझे Rohini's kitchen Marathi dot com नावाचं पेज आहे, ते सुद्धा तुम्ही लाईक करा.